नमस्कार, मी Akshara Patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय या कादंबरीचा आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर आपण पहिल्यांदाच असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना जरूर शेअर करूया आणि मराठी वाचक, मराठी वाचनाची गोडी प्रत्येक मराठी वाचकापर्यंत, श्रोत्यापर्यंत पोहोचवण्यात आपला हातभार लावूया. कुंती पाच. एका एका घटनेत माणसाला नखशिखांत बदलण्याचं किती प्रचंड सामर्थ्य असतं. त्या एका दिवसापासून एका अल्लड कुमारीचं एका अबोल आणि गंभीर किशोरीत रूपांतर झालं. त्या एकाच घटनेनं पृथेचं वय नकळत वाढविलं. त्या एकाच घटनेनं मला आमूलाग्र बदलून टाकलं. ज्या वयात बालिश हट्ट धरावेत, अगदी त्याच वयात माझ्यावर भोजांच्या सगळ्या वाड्याची जबाबदारी पडली. आपल्या मुलीचं काय झालं आहे हे पाहण्यासाठी पित्यानं मान सुद्धा फिरवली नव्हती. एखाद्या शेळीसारखं भोजपुरात आपल्या मुलीला वचनाच्या खुंटाळीला बांधून ते निघून गेले होते. मीही त्यांचीच मुलगी होते. काही झालं तरी आता मथुरेला जायचं नाही असं मीही ठरवून टाकलं. दिवसामागून दिवस जाऊ लागले. मला नेहमीच मथुरेची आठवण येई, पण मनाच्या निर्धारानं मी ती पुसून टाकी. कारण इथं मी पृथा नव्हते, इथं मी कुंती होते. एका मान्यवर राजाची एकुलती एक कन्या, भोजपूरच्या राजवाड्याची एकटीच राजस्त्री होते. मग पृथा कोण होती? पृथा कुंतीच्या जीवनातील एक स्वच्छंद फुलपाखरू होतं. पृथा कुंतीच्या जीवनातील एक वायूची लहर होती. पृथा कुंतीच्या जीवनातील हिरवळ होती. पृथा कुंतीच्या जीवनातील एक पुष्पशय्या होती. पृथा कुंतीच्या जीवनातील एक सुगंधी कुपी होती. पृथा म्हणजे कुंतीच्या जीवनातील केवळ एक स्वप्न होतं, नुसतं स्वप्न. कधी कधी स्वप्नातील गोष्टीही मनाला आनंद देतात. पृथेची आठवण मला तशीच आनंद देऊ लागली. तिच्या अल्लड निरागस स्मृतीशिवाय आज तरी माझ्याजवळ आनंददायक असं दुसरं काहीच नव्हतं. कुंती सहा. भोजपुरात राजकुमारी कुंती म्हणून मला सर्वजण मान देऊ लागले. मला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू नये म्हणून बाबा झटू लागले. रीतिरिवाजाच्या काही काही गोष्टी मला चटकन समजत नसत. वाड्यावर एक वृद्ध दासी होती, ती मला सगळं समजावून सांगत असे. माझी ती अतिशय काळजी घेई. एका नव्या जीवनाला मला सुरुवात करावी लागली. इथं पाठीवरून मायेनं फिरवणारा आईचा हात नव्हता. तरीही मोठ्या निर्धारानं आणि चिकाटीनं मी सर्व शिकत होते. मध्येच कधीतरी एकदम ओरडणाऱ्या टिप तरीही मोठ्या निर्धारानं आणि चिकाटीनं मी सर्व शिकत होते. मध्येच कधीतरी एकदम ओरडणाऱ्या टिटवीसारखी मथुरेची आठवण होई. मोठ्या कष्टानं मी ती दाबून टाके. दिवसेंदिवस मी जास्त समजूतदार होत चालले. अशा अवस्थेतच तिथं माझी दोन वर्ष गेली. राजवाड्याची आता मला सवय झाली. एक वेगळं आकर्षण भोजपुराविषयी वाटू लागलं. त्या वृद्ध दासीस बरोबर मी कधी कधी नदी किनाऱ्यावर जाई. एकदा मी तिला विचारलं, या नदीचं अश्वनदी असं विचित्र नाव का? की ही घोड्यांच्या गतीनं धावते म्हणून हे आहे? नाही राजकुमारी, तसं नाही. पण या भोजपुरामधले घोडे या नदीशिवाय कुठलंच दुसरीकडचं पाणी पित नाहीत आणि म्हणून हिला अश्वनदी म्हणतात. ती वृद्ध दाशी हुशार होती. तिचं नाव होतं धात्री. व्यवसायावरून ती धात्री होती, पण त्यामुळंच तिचं नाव धात्री पडलं होतं. सगळ्या बारीक सारीक गोष्टींचं तिला ज्ञान होतं. कोणत्या व्याधीवर कोणती औषधी वनस्पती चालते, येथपासून पूर्वेकडच्या निषादांच्या राज्यात राक्षसी टोळ्यांची कशी बंडाळी चालते, तिथपर्यंत ती मला नेहमी काहीतरी सांगत असे. एकदा मी तिला विचारलं, अशा या निषादांच्या शेजारी आपण राहतो, आपणाला त्यांच्यापासून केव्हाही त्रास होणारच. या राजवाड्यावर अशा वेळी राजस्त्रियांच्या संरक्षणासाठी काय सोय आहे? इकडं तिकडं पाहत ती हळूच म्हणाली, आहे, तशी सोय आहे, पण ती मला व महाराजांना माहीत आहे. कोणती सोय आहे? मी कुतूहलानं विचारलं. चला माझ्याबरोबर, मी दाखवते. मी तिच्याबरोबर राजवाड्याच्या एका दालनात गेले. इकडं तिकडं पाहून तिनं कोणी नाही याची खात्री करून घेतली आणि कोपऱ्यातली एक दगडी खुंटाळी उजवीकडं फिरवली. त्या कोपऱ्यातील एक तीन हात उंचीचा भाग दूर झाला. आतून धूसर प्रकाशाचे किरण बाहेर पडले. ते एक भुयार होतं. कुठं जातं हे भुयार? मी आश्चर्यानं विचारलं. अश्वनदीवर, तिनं उत्तर दिलं. मी त्या भुयारात डोकावून पाहिलं. इतक्यात आत एक पाकोळी चिरका आवाज काढीत फडफडली. बाहेर जाण्यासाठी ती धडपडत होती, पण तिला मार्ग सापडत नव्हता. भुयाराच्या भिंतीवर आपले पंख फडफडवीत तीन चार वेळा ती धडाधड आपटली आणि शेवटी वर प्रकाशासाठी ठेवलेल्या छिद्रातून निघून गेली. तिची ती धडपड पाहून जीवन म्हणजे विश्वाच्या भयान भुयारातून बाहेर पडण्यासाठी धडपडणारं पाखरू आहे असा एक विचित्र विचार माझ्या मनात येऊन गेला. झटकन मी ती दगडी खुंटाळी डावीकडे फिरवली. तो भाग होता तसा बंद झाला. भुयार अदृश्य झालं. माझं मन स्थिरावलं.
कुंती सात. मी धात्री आणि बाबा असे एकदा महालात बोलत बसलो होतो. इतक्यात एक दूतसैनिक धापा टाकत महालात आला. श्वास कसा तरी रोखत तो म्हणाला, महाराज, पूर्वेकडून निषादांचं सैन्य वाटचाल करीत आहे. आपल्या भोजपुरावर ते चालून येत आहेत. काय म्हणतोस? असाच जा आणि सेनापतींना रणभेरी आणि शंख फुंकायला सांग. चर्मण्यवतीच्या किनाऱ्या पलीकडच त्यांना रोखलं पाहिजे. या भोजपुरात कुंतीभोज आहे तोपर्यंत हे राज्य स्वतंत्रच राहील. जा. बाबा झटकन उठले आणि शस्त्रगाराकडे निघून गेले. त्यांच्या चालीत सिंहाची ऐट होती. शरीरात भोजकुलाचं अशरण रक्त होतं. क्षणार्धात योद्ध्याचा वेश चढवून ते परत आले. नगरात सगळीकडं शंख, दुधुंबी आणि रणभेरी घुमू लागल्या. बाबांची चर्या एका वेगळ्याच तेजानं चमकू लागली. भोजपुराचं सैन्य तयार झालं. सगळीकडं भोजांच्या राज्याचा जय जयकार घुमू लागला. शूर सैनिक स्वातंत्र्यासाठी मरायला तयार झाले. मी धात्रीला पंचारती तयार करायला सांगितलं. युद्धावर जाण्यापूर्वी राजाला ओवाळायचं असतं. धात्री आरती घेऊन आली, पण त्यापूर्वीच बाबा बाहेर पडले. राजवाड्याच्या द्वारातून मी म्हणाले, बाबा थांबा, मी ओवाळते. ते मागं न फिरताच म्हणाले, क्षत्रिय तोंड फिरवल्यानंतर मागं कधीच वळून बघत नसतात मुली. विजयी होऊन आलेल्या पित्याला ओवाळ. तोपर्यंत पंचारती देवाऱ्यातल्या कुलदेवतेपुढं तशीच तेवत ठेव. त्यांनी गरुड चिन्हांकित राजध्वज हाती घेतला. पुढचं पाऊल पुढंच टाकीत ते महाद्वारात गेले आणि रथात बसून क्षणार्धात दिसेनासे झाले. चोहोकडे महाराज कुंती भोजांचा विजय असो अशा घोषणा घुमू लागल्या. भोजांचं सैन्य निषादांचा निपात करण्यासाठी पेटल्या मनानं धावू लागलं. धुळीचा एक लोळ दूरवर उठत गेला. अश्वनदीच्या पात्राच्या दिशेनं तो थोड्या कालानं विरून गेला. धन्यवाद. मित्रांनो, कुंतीचे काही भाग खूप छोटे असल्यामुळं एक चार पाच भागांचा एक व्हिडिओ करत आहे. कुंती आठ. रोज वेगवेगळ्या वार्ता कानावर पडत होत्या. चर्मण्यवती नदीच्या पुढं दोन्ही सैन्यांची गाठ पडली होती. कधी निषादांची सरशी होत होती तर कधी आमची. सरशी होत आहे असं समजताच निषादांचं सैन्य क्षणात जवळच्या घनदाट अरण्याचा आश्रय घेत होतं. पण भोजपूरच्या चिवट सैन्यांपुढं त्यांचं काहीच चाललं नाही. दहा दिवस त्यांनी वाट पाहिली आणि परत ते विंध्य पर्वताच्या दिशेने आले तसे माघारी निघून गेले. बाबा यशस्वी झाले. एक दूत वार्ता घेऊन आला. निषादांना पिटाळून महाराज कुंतीभोज परत येत आहेत.
सगळं नगर उत्साहानं भरून गेलं. आपल्या शूर राजाचं प्रेमपूर्ण स्वागत करण्यासाठी नगरजन उत्सुक झाले. स्त्रियांनी अंगणात सडे शिंपले, गुढ्या तोरणं उभारण्यात आली. आक्रमकांना आक्रमकांना पिटाळणाऱ्या कोणत्या वीर राजाचा जनतेला अभिमान वाटणार नाही? अशा राजाचं कोण स्वागत करणार नाही? कोण त्याच्यावर सुवर्ण पुष्पाचा वर्षाव करणार नाही? पंधरा दिवसांनंतर बाबा विजयी होऊन परत येत होते. पंधरा दिवस कुलदेवतेसमोर इंगुदीचं तेल घालून तेवत ठेवलेली पंचारती हातात घेऊन मी राजवाड्याच्या महाद्वारात उभी राहिले. नगराच्या सीमेवरून नगाऱ्याचा आवाज येत होता. नगरजन घोषणा देत होते, फुलं उधळीत होते. शेवटी आमचं विजयी सैन्य राजवाड्याजवळ आलं. सैन्याच्या आघाडीवर एका हत्तीच्या अंबारीत बाबा बसले होते. माहुतानं हत्ती खाली बसविला. बाबा महाद्वारात उभे राहिले. त्यांच्या विजयी डोळ्यातून आनंदाच्या ज्योती बाहेर पडत होत्या. मान ताठ होती. महाद्वारात मी त्यांना ओवाळलं. त्यांनी पाठीवरच्या बाणांच्या भात्यातून एक बाण सरकन खेचून हातात घेतला. त्याचं धारदार टोक त्यांनी आपल्या उजव्या अंगठ्याला टोचलं. त्यांच्या भरगच्च अंगठ्यावर रक्ताचा एक थेंब उभा राहिला. त्याचा टिळा माझ्या मस्तकाला लावीत ते म्हणाले, वीरांनी विजयाच्या धुंदीत जगावं आणि वीरकन्यांनी शिलासाठी जगावं. अमृताचे बोल होते ते. मी भारावून गेले. मला बाबांचा अभिमान वाटला. मी मनोमन पुटपुटले, वीरकन्यांनी शिलासाठी मरावं आणि वीरांनी विजयाच्या धुंदीत जगावं. सगळ्या नगरजनांनी विजयोन्मादानं घोषणा केल्या, महाराज कुंती भोजांचा विजय असो, राजकुमारी कुंती देवींचा विजय असो. अभिमानानं छाती फुगवीत बाबांनी महाद्वारात पाऊल टाकलं. इतक्यात एक तीक्ष्ण आवाज सगळ्यांची काळजं कापीत वाड्याच्या प्राकारात घुमला. विजेच्या कडकडाटासारखा प्राकाराच्या पाषाणांवरही भिंतीनं रोमांच उभे राहावेत असा. राजा विजयाच्या आनंदानं एवढा उन्मत्त झालास काय? तुझ्या वाड्यासमोर कोण अतिथी उभा आहे याची तुला जाणीव तरी आहे काय? सगळ्या नगरजनांची दृष्टी त्या आवाजानं आपल्याकडं खेचून घेतली. भीतीची एक सनसनीत शिरशिरी आपल्या वातावरणाच्या अंगात चमकून गेली. आम्ही आवाजाच्या दिशेनं पाहिलं. एक लांबच लांब दाढी असलेला जटाधारी, कृश आणि उंच असा ऋषी होता तो. त्याचा रंग तामसर होता. सगळं जग जणू काही त्याच्या दृष्टीनं हातातलं बिल्व वृक्षाच्या वक्रदंडानं सहज उलट करता येण्यासारखं केवळ गवताचं पातं होतं. आपल्या वक्रभुवयांनी त्यानं सगळ्या ब्रह्मांडाला एक जबरदस्त विळखा घातला होता. हातातील चकचकीत झळाळणारा कमंडलू हवेत नाचवीत तो डोळ्यातून अग्नीचा वर्षाव करत होता.
नगरजन कुजबुजू लागले. बाबा तत्परतेनं पुढं झाले आणि त्या ऋषीच्या पायांवर त्यांनी सरळ लोळण घेतली. तो ऋषी पुन्हा कडाडला, कुंती भोजा, कसल्या या रणभेरींच्या आणि तुताऱ्यांच्या फुंकण्या फुकतो आहेस? गुरुदेव, क्षमा असावी, स्वारीवरून आत्ताच परततोय. आपल्या आगमनाची कल्पना नव्हती. नाहीतर. बाबा त्यांच्या चरणावर मस्तक ठेवून कळवळून बोलू लागले. क्षणापूर्वी अशोकासारखे ताठ असलेले बाबा क्षणात गवताच्या पात्यासारखे मलूल झाले. क्षणापूर्वी भुजंगासारखे सळसळीत वाटणारे बाबा क्षणात गोगलगाईसारखे दीन झाले. आगमनाची कल्पना द्यायला मला काय तू आपल्या पायाचा मांडलिक समजलास? या पृथ्वीच्या पाठीवर हवं तिथं मुक्तपणानं स्वच्छंद फिरणारा मी एक मुक्त ऋषी आहे हे विसरलास की काय? की ही सगळी पृथ्वी तुझ्या पायाची बटीक झाली आहे? तो ऋषी भुवया वाकड्या करीत परत गरजला. अंगावर कोसळणाऱ्या कड्यासारख्याच तो सर्वांना वाटला. क्षमा असावी, आपण येणार हे समजलं असतं तर आपलं उचित स्वागत करता आलं असतं. अंग सावरून उभं राहत बाबा बोलले. स्वागत आणि मानपान तुझ्यासारख्या नृपांसाठी असतो, मला त्याची काय पर्वा? क्षमा असावी, हात जोडून बाबा दीनवाने म्हणाले. ठीक आहे राजा, चल. सगळ्या लोकांनी सुटकेचे निश्वास सोडले. धात्रीनं मला पुढं होऊन नमस्कार करायला सांगितलं. मीही हळूच पुढं झाले आणि त्या ऋषीला वाकून नमस्कार केला. ही कोण राजा? त्यांनी बाबांना प्रश्न विचारला. ही माझी कन्या कुंती. तुझी कन्या? राजा, कुणाकडू तू बोलत आहेस याची नीट जाणीव आहे काय तुला? आपले डोळे गरगर फिरवीत ऋषीनं खोचक प्रश्न विचारला. नाही गुरुदेव, क्षमा असावी. ही शूरसेन राजाची कन्या पृथा, माझी मानस कन्या कुंती. आज बाबांना काय झालं होतं? पावसानं झोडपलेल्या लव्हाळ्यासारखे ते खाली मान घालून क्षणाक्षणाला त्या दाढीवाल्या ऋषीला नमस्कार का करीत होते? राजा, इथं मी काही तीर्थयात्रा करण्यासाठी आलो नाही. मला एक महायज्ञ करायचा आहे इथं, या भोजपुरात आणि या तुझ्या वाड्यात. माझ्या अंतरात्म्याचा मला तसा आदेश आहे. सेवक सेवेला तत्पर आहे. बाबा वाकून म्हणाले. हा महायज्ञ साधा नाही राजा. या यज्ञानं ज्या पाच मूलतत्वांनी हे जग साकारलं आहे त्या पंचमहाभूतांना मी माझ्या पायाचे दास बनविणार आहे. ज्या शक्तींच्या जोरावर हे सगळं जग चालतं त्या सगळ्या शक्तींना या यज्ञानं मी दास बनविणार आहे. समजलास? या यज्ञात काही कमी पडलं तर? त्यांनी डोळे फिरवले. नाही गुरुदेव, मी आणि कुंती आपणाला काहीच कमी पडू देणार नाही. लक्षात ठेव कुंती भोजा, हा यज्ञ सगळ्या आर्यावर्तात पहिल्या प्रथमच केला जाणार आहे. गेली तीन तप त्यासाठी हिमालयात घोर तपश्चर्या करून मनाचं दिव्य सामर्थ्य मिळवून मी आलो आहे. गुरुदेव, आज मी धन्य झालो. आपण राजवाड्यात चलावं. राजवाड्यात कशाला? जिथं वैभवाचा विलास असतो तिथं आत्म्याचा विनाश होतो. मी पर्णकुटीत राहीन. तुझ्या वाड्यासमोर पर्णकुटीत.
जशी आज्ञा. ही कुंती आपली सेवा करील. त्या त्या ऋषीनं वाड्याच्या महाद्वारातून आत पाऊल टाकलं. सगळ्या लोकांनी घोषणा केली, दुर्वास ऋषींचा विजय असो. गरकन वळत दुर्वास ऋषी सर्वांच्या अंगावर एकदम ओरडले, कुणाचा जय जयकार करता? इथं ओरडण्यापेक्षा शेतात जाऊन ओरडा. धान्याची कणसं खाणारी पाखरं तरी उडून जातील. जा इथून, चालते व्हा. राजा, हा असला गोंधळ मला मुळीच चालणार नाही. मला संपूर्ण एकांत पाहिजे. ते परत कडाडले. ते दुर्वास ऋषी होते तर अत्री ऋषींचे पुत्र, महासती अनुसयेचे पुत्र, योगीराज दत्तात्रेयांचे बंधू, आर्यावर्तातील सर्व कोपिष्ट ऋषींचा कोप ज्यांच्या कमंडलूत आहे, असे दुर्वास ऋषी. धन्यवाद.